नमस्कार दर्शको, बऱ्याच दिवसापासनं तुम्हा सगळ्यांची डिमांड होती की सावर सावर अंबाबाई या गाण्याचं नोटेशन पाहिजे म्हणून, तर आज ते नोटेशन मी तुम्हाला दाखवत आहे. या गाण्याचे 10 महिन्यात 10,000 व्ह्यूज झाले आहेत, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तुमच्या या प्रोत्साहनामुळे नवीन नवीन गाणी तयार करण्याचा हुरूप येतो. तर आज आपण सावर सावर अंबाबाई या गाण्याचं नोटेशन बघणार आहोत. या गाण्याचा राग आहे पिलू. यामध्ये 2 ग आणि 2 ध यांचा वापर झालेला आहे, म्हणजे या गाण्यापुरता. तर आपण त्याचं नोटेशन बघणार आहोत. ध्रुवपद ते सगळी कडवी यांची चाल सेमच आहे, त्यामुळे मी फक्त ध्रुवपदाचंच नोटेशन देत आहे. ते एकदा वाजवायला आलं तुम्हाला की पुढची सगळी कडवी सेम त्याप्रमाणेच वाजवायची आहेत. तर आता आपण सुरू करूया. काळी चारच्या मपासनं आपण हे गाणं घेणार आहोत, म्हणजे तुम्ही काळी एक म्हटलं ह्याला तरी हरकत नाही. सा सा नि सा रे नि सा नि ध ध ध ग रे ग रे सा सा, ही झाली पहिली ओळ. म्हणजेच सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. याचं नोटेशन परत एकदा सांगते. सा सा नि सा रे नि सा नि ध ध ध ग रे ग रे सा सा. आता या पहिल्या ओळीमध्ये नि शुद्ध पण वाजलेला आहे आणि नि कोमल पण वाजलेला आहे, शिवाय ग कोमल वाजलेला आहे. आता दुसरी ओळ घेऊया. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. आता इथे आपल्याला शुद्ध ग वापरायचा आहे. ग ग ग ग म ग म रे म म प ध प म ग रे सा. येताना कोमल ग, जाताना शुद्ध. ग ग ग ग म ग म रे म म प ध प म ग रे सा. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. आता दोन्ही ओळी म्हणून दाखवते आणि त्यानंतर त्याचं नोटेशन पण म्हणून दाखवते. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. आता ह्याचं नोटेशन वाजवून दाखवते आणि म्हणूनही दाखवते. सा सा नि सा रे नि सा नि ध ध ध ग रे ग रे सा सा, सा सा नि सा रे नि सा नि ध ध ध ग रे ग रे सा सा, ग ग ग ग म ग म रे म म प ध प म ग रे सा. ग ग ग ग म ग म रे म म प ध प म ग रे सा. सा सा नि सा रे नि सा नि ध ध ध ग रे ग रे सा सा.
हे झालं ध्रुवपद. पुढची सगळी कडवी सेम टू सेम याच नोटेशनमध्ये वाजतात, त्यामुळे या दोन ओळी वाजवता आल्या तरी तुम्हाला पुरेसं होईल. याप्रमाणेच पुढची सगळी कडवी वाजवायची आहेत. Thank you.